या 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 या, स्वागत आहे तुमचं. या. अहो, हात द्या ना तुम्ही. Thank you. या या, स्वागत आहे तुमचं. नमस्कार. हो, आम्ही बघतो बरं का तुमचं ते सोनी मराठी आणि तो प्रसाद ओकांचा ना तो शेरोशारीचा कार्यक्रम काय मस्त असतो.
हो, नक्कीच नक्कीच.
बापरे, जीव जाईस तर हसते मी. मज्जा.
तो ऍक्च्युली शेरोशारीचा कार्यक्रम नाहीये, आम्ही स्किट करतो त्यावर तो शेर असे सांगतो, असा आहे तो कार्यक्रम.
हो का?
हो,
अगं माहिती नाही मला. माहिती काय होतं, त्यांचा शेर सुरू झाला ना की मी तो ऐकायला अशी येते, मग त्यांचा शेर संपला की मी आपल्या स्वयंपाक करतो, माझं माझं काम करते. मग परत शेर कानावर पडला की परत मी येते आणि ऐकते आणि मस्त. बाप रे,
म्हणजे दोन शेरच्या मधलं तुम्ही काहीच बघत नाही, ऐकत नाही, काहीच नाही. म्हणजे
मध्ये काही असतं का?
ब्लँक असते, ब्लँक असते स्क्रीन, काहीच नसतं.
अगं बाई, सॉरी.
शेर संपला की ब्लँक, मग शेर, मग ब्लँक, असं असाच कार्यक्रम आहे.
काय काय एक एक शेर मारतात ते, एकदम पीजे असतात फालतू. इतकं मरस तर हसते ना मी, मज्जा येते अगदी.
हो, म्हणजे आवडतं तुम्हाला ते?
हो, खूप आवडतं.
नाही, बरोबर आहे. मॅचपेक्षा चिअलगर जास्त आकर्षक झाला की हे असंच होतं. कार्यक्रमाला सुरुवात करूया ना.
हो हो हो, या या. मी तुम्हाला विनंती करते, तुम्ही स्थानापन्न व्हा. तर मंडळी, ज्या इस्माची आपण आतुरतेने वाट पाहतो तो माणूस आलेला आहे.
इस्मा पाहुणे म्हणा ना जरा, इस्मा आणि पाहुणे जरा.
हो, सॉरी सॉरी. तर पाहुणे आता मंचावर आलेले आहेत. मंडळी, आपलं एम एच जे अक्षर साहित्य कला प्रतिष्ठान कायम दरवर्षी एका अतिशय सर्वसामान्य सॉरी असामान्य कर्तृत्व करणाऱ्या माणसाला एक मानाचा पुरस्कार देतो. गेल्या वर्षी आपण नृत्य बिजली असा पुरस्कार दिला होता, यावर्षी आपण हास्यरत्न असा पुरस्कार देणार आहोत. आणि तो हास्यरत्न पुरस्कार मिळाला आहे आपल्या कॉमेडीची समीर चौघुले यांना. जोरदार टाळ्या. थांबा ना, थांबा ना, लगेच येऊ नका ना, बसा ना.
नाही नाही, मी जस्ट चाललो होतो.
थांबा ना, आदाशीपणा करू नका, बसा, मी बोलू. <laughs> सर, तुमच्यासाठी दोन ओळी कविता मी लिहिली आहे.
तुम्ही लिहिलंय?
हो, ऐका.
ओके.
देवानी बनवलं असेल तुम्हाला कुरूप.
कुरूप लिहिलंय तिकडे तुम्ही?
पुढे ऐका ना. पुढे. देवानी बनवलं असेल तुम्हाला कुरूप, पण तुमचा अभिनय पाहून आम्हाला येतो हुरूप.
छान आहे कुरूप आणि हुरूपचं, चांगलं चांगलं.
ओ छान, thank you. आयुष्यात मोठं संकट जरी समोर उभं ठाकलं तरी मला खात्री आहे आम्हाला नक्की हसवणार हे टकलं.
कशी वाटली?
तुमची ना कविताची भूक भागवण्याच्या नादात माझा इन्सल्ट केलाय तुम्ही, लक्षात येतं का तुमच्या?
अय्या,
ते टकलं डायरेक्ट म्हणाल, टकलं म्हणालात तुम्ही.
अगं बाई, हो इन्सल्ट झालं का तुमचं?
हो, खरंच झाला इन्सल्ट.
अहो नाही नाही, मला असं मनापासून नव्हतं करायचं तुम्हाला इन्सल्ट वगैरे. सॉरी सॉरी, मी तुम्हाला वाईट वाटलं का? काय गं बाई, I am so sorry. Actually ना माझा गोंधळ झाला हो. हा अख्खा समारंभ ना माझ्या जीवावर आलाय हो, तुम्हाला सांगते.
हो, नाही बरोबर आहे,
सगळं माझ्याच उरावर आहे, सगळं मलाच सगळीकडे धावं लागतं, त्यामुळे प्रॉब्लेम झालाय.
खरं.
ॲक्च्युली हे पण अचानक माझ्यावर आलेलं आहे, मला नाही जमत, म्हणून माझी जरा चूक झाली, तर टेन्शन आले, तर तुम्ही जरा सांभाळून घ्या.
हो हो, हा हरकत नाही, हरकत नाही.
मी तुमच्या पाया पडते, मला चुकलं असेल माफ करा, सॉरी, मला माफ thank you thank you.
नका हे पाय नका पडू, एकदम सगळ्यांच्या पाय नका पडू, हरकत नाही. I am okay, I am okay, I am okay.
तर अशा आपल्या कॉमेडी स्टार Sameer Choughule यांना हास्यरत्न पुरस्कार प्रदान करण्या हास्यरत्न पुरस्कार सॉरी हा चुकलं, हास्यरत्न पुरस्कार देण्यासाठी मी रंगमंचावर आमंत्रित करते आपल्या शहरातील सुप्रसिद्ध ज्वेलर गगनबाई छेडा यांना. या छेडा, गगनबाई छेडा यांना आता मी अशी विनंती करते.
हा
અરે જોઈ છું તમારો શો. અરે શું કામ કરવું છે?
तुमचे
અરે
वा गगनबाई, गगनबाई,
हा कुठला गुजराती आहे, कुठे राहतो हा?
हा अहो त्यांना दोन्ही भाषा पारंगत येते, येतं त्यांना.
हा चासला म्हणतो.
गगनबाई हे जे आहेत ना, यांना आता आपल्याला पुरस्कार द्यायला द्यायचा आहे. तर आता मी गगनबाई छेडा यांना विनंती करते की त्यांनी आपल्या Sameer Choughule यांना हा पुरस्कार दान करावा.
एक मिनिट, दान नका, प्रदान तरी म्हणा ऍटलीस्ट. दान कसं, दाराजवळ बसलो एका हात पसरून मी, नाही की नाही, दान म्हणा.
सॉरी सॉरी, चुकलं माझं, खरं मनापासून तुमचा अपमान नाही करायचं, सॉरी.
हा कळलं कळलं.
या या,
एक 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 मिनिट, एक सेकंड.
थांबा एक मिनिट.
अहो थांबा जरा बाई, इकडे या जरा.
हा एक मिनिट, एक मिनिट, जरा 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 तिथे.
या तिकडे जा, तिकडे कोपऱ्यात हसा तुम्ही जरा. हे काय आहे?
काय
स्नेहलता करमरकर आजगावकर मुजुमदार, हे कुणाची ट्रॉफी तुम्ही मला देताय? हा कळलं काय या ना म्हणजे?
कळलं का यांना? नाही नाही, काय झालं ॲक्च्युली ना, ही ट्रॉफी मी गेल्या वर्षी आमच्या त्या स्नेहलता ताईंना पुरस्कार दिला होता ना आम्ही, नृत्य बिजली, तर ज्यांनी ट्रॉफ्या बनवल्या ना त्याला सांगितलं सेम टू सेम ट्रॉफ्या कर, तर मला नावासकट केल्या हो, त्याच्यामुळे जरा घोळ झाला.
हा मग हा
सॉरी सॉरी, काय माझं पण चुकलं हो.
अहो पण हे आता मी ही कशी घेऊ मला सांगा.
ॲक्च्युली ही जबाबदारी माझ्यावर नाही, काय मला सुर्वेबाईवर आहे. ती बघा, ती बघा ढालगज बाई, मी झगा मगा करत भिंटे गावभर. ए ट्रॉफ्या कोण करणार का?
अहो ऐका ना, ऐका ना, आता मी काय करू आता, हे मी नाही घेऊ शकत ना.
मला लोकांचं बोलणं ऐकावं लागतं. सॉरी सॉरी.
फोटो काढताना फोटोमध्ये येणार ते, मी फोटो घेत आहे हो की नाही?
तुम्हाला एक सांगू का मी, सगळ्यांच्या देखत ना हा पुरस्कार तुम्ही स्वीकार करा.
हा हा
हा मग ना मी त्याच्यानंतर सगळं झालं ना की मी स्वतः तुम्हाला असं तुमचं स्टिकर चिटकवते ना त्याच्यावर.
काय? अहो तसं नाही म्हणत, ते फोटो दिसणार ते.
अहो एक काम धरा तुम्ही, त्या स्नेहलता ताईवर असं हात धरा.
आपण हे ते ते हे नृत्य बिजली ते उघडं पडतंय, ते दिसेल ना.
हा मग ते हो हो ते नृत्य बिजली असं पण हात धरा.
मला हास्यरत्न मिळालंय ना.
अरे ते बिजली पण जागा ना, काय करंट बसणार आहे का? लावा बोट.
तसं नाही, पण हे दोन्ही केलं तर मग स्नेहलता उघडी पडते.
हो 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 एक मिनिट, मी असा पदर धरते म्हणजे
अहो काय पदार्थ देणार आहात का पुरस्कार म्हणून मला? नाही की नाही?
नाही गो.
हे कसं करणार? असं नाही घेऊ शकत मी. बरं
परत या छेडाबाई, आपण एक फोटो लपवा ना, कसं तरी लपवा ना प्लीज.
मी हे उलटा करू का मी? असं करू का मी? अरे हे नका करू तुम्ही यार.
सॉरी,
अरे मुलगा आहे, बायको आहे मला, एक असं पुचकच करता.
अहो मी भाच्याला करते ना, सॉरी.
एक तुम्ही एक या.
या
अरे हा का हसतोय माणूस आल्यापासून यार? मला काहीतरी कारण तर कळू दे याचं.
फॅन आहे अहो तुमचा फॅन आहे खूप मोठा. ते झाका ना, ते झाका ना, झाका.
हा
हा हा हा फोटो काढा दादा, फोटो काढा.
हा कधी असा असतो का पुरस्कार घेताना?
या गगनबाई छेडा, या जोरदार टाळ्या आपल्या Sameer Choughule यांच्यासाठी. मंडळी, आपले कॉमेडी स्टार एवढं खडतर प्रवास करून आपल्यापर्यंत पोहोचलेले, त्यांचा हा खडतर संघर्षाचा जो प्रवास आहे ना, हा जो त्यांचा प्रवास आहे ना, तो आपण कॅमेऱ्याने टिपलाय आणि एव्हीच्या माध्यमातून आपण सगळ्यांना दाखवणार आहोत. दादा एव्ही प्लीज.
रसिक हो, हे Sameer Choughule आपल्या सर्वांचे आवडते <laughs> हास्य कलाकार. आज त्यांना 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 यांना मानाचा मुजरा.
हे काय त्यांना त्यांना अडकलं आणि नाचा मुजरा.
हा
मी नाचा मुजरा इकडे, नाचा मुजरा इकडे
अहो असं नाही, असं नाही, अहो नाही, अहो नाही, अजून होती, एवढं कशी संपेल?
मानाचा मु हे काय संपली एवढ्या देवी? हा
नाही नाही एक मिनिट, काहीतरी घोळ. शिंदे, अहो शिंदे, अहो ती लावा ना एवी परत. हा परत लावा, पहिल्यापासून लावा, लावते. सॉरी हा दादा, सॉरी.
लावतील म्हणजे ते तुला असं नाही होणार.
रसिक हो, हे Sameer Choughule आपल्या सर्वांचे आवडते <laughs> हास्य कलाकार.
हा
गेली सत्तावीस वर्षे ते मनोरंजन क्षेत्रात कार्यरत आहेत आणि त्यांची खासियत म्हणजे त्यांची लाघवी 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 लाघवी.
ए थांबाय, बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर.
दादा दादा बंद करा दादा.
माझी खासियत म्हणजे माझी लाघवी.
नाही नाही,
अरे लोकांनी काय समजायचं काय?
अहो नाही, अहो नाही, त्या लाघवी वृत्ती असं होतं काय?
हे हे काय कोणी बनवलं हे? अरे मग वृत्ती कोण बोलणार? असं कसं लागवीला जाऊन अडकतं ते?
अहो काय माहिती, मी सकाळी लावून बघितली एवी.
सांगा त्या शिंदेला.
शिंदे दादा पुन्हा पुन्हा लावा. काय काय काय, अहो यांची लावा
अरे अरे काय बोलताय तुम्ही?
एवी, लावा ना शिंदे. हा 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 चिडू नका.
हे ऐक ना, हे शिंदे. हा
असा असा हा बिलंदर अभिनेता लेखक म्हणजेच Sameer Choughule.
वा.
मूर्ती छोटी पण कीर्ती मोठी. <laughs> समीरजी चौघुले आजवरच्या त्यांच्या संघर्षाबद्दल काय म्हणतात ते आपण बघूया.
वा.
अ, नमस्कार, मी अंशुमन विचारे, सॉरी, मी अ, Sameer Choughule. हे एडिट करा.
हे हे कट करायला सांगितलं होतं ना हे?
नमस्कार, मी Sameer Choughule. अ, तो धन्य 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 धन्य
हे बंद कर! बंद कर!
ऐका ना.
हे शिंदे, बंद कर ना.
चिडू नका ना. त्यांच्यावर कशाला चिडता तुम्ही? तुम्ही धन्यवाद पूर्ण बोलायचं ना, अडत कशाला?
अहो, तुमचं अडकलंय ते, एव्ही अडकली आहे. मी कशाला बोलू? वाद मी बोलू, धन्य तो म्हणणार. असं कसं आहे? एव्ही अशी असते का?
तुम्ही चिडू नका.
सत्तावीस वर्षाची कारकीर्द आहे माझी, ती एवढीच आहे का? धन्य धन्य धन्य, एवढीच कारकीर्द आहे का माझी? सांगा ना शिंदेला त्या.
सॉरी.
परत लावायला सांगा त्याला.
तुम्ही चिडू नका.
चार चार तास तुम्ही घेऊन आलात कॅमेरा सगळे. आता लावा ते परत.
अहो, तेच, मला कळत नाही असं कसं टेक्निकल फॉल्ट होऊ शकतो. तुम्ही प्लीज चिडू नका.
हे नका.
सॉरी.
अरे यार, नका करू यार, लग्न झालंय माझं.
सॉरी.
नका करू सांगतोय तुम्हाला, चार चौकात नका करू हे.
मग तुम्ही विंगेत या जरा.
अरे विंगेत या काय? अरे बाई आहेस का कोण? तुम्ही का ब- अक्कल नाही का तुम्हाला?
डोकं शांत करायला तुम्ही पाणी प्यायला असतं विंगेत.
अरे नकोय मला पाणी.
चिडू नका.
मान ठेवा ना जरा माझा.
तुमच्या पाया पडते, शिंदे, काय तुम्हाला कळतं का?
अरे नका करू हे, नका करू. जरा ओरडा. शिंदे, हा हा.
अहो, काय लोकांसमोर माझी लाज काढता शिंदे, बरं दिसतं का? एक काम करा, तुम्ही पाच मिनिटं घ्या आणि ते काही जोडाजोडी करायची नाही, ते त्याची करा.
हे बघ, हे असं आहे, खुर्च्या बघा तुमच्या, असं बसू का आता मी? तिकडे.
मंडळी, तांत्रिक बिघाडामुळे आपले एव्हीचा हा कार्यक्रम आता होऊ शकत नाही. पण मंडळी, तुम्ही नाराज होऊ नका, नाराज होऊ नका. आता आपल्या समोर एक सेलिब्रिटी गेस्ट इथे आलेले आहेत, सोनाली कुलकर्णी आपल्या इथे आलेले आहेत. तर त्यांना मी मंचावर आमंत्रित करते. त्यांनी Sameer Choughule, आपले कॉमेडी स्टार Sameer Choughule यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, आपल्या भावना व्यक्त कराव्या. या मंचावर या. जोरदार टाळ्या मंडळी.
या या.
Sameer चौघुलेंबद्दल काय बोलू, म्हणजे कुठून सुरुवात करू कळत नाही आहे. आम्ही खूप काम केलं एकत्र, खूप सोबत संग्राम होता, केतन, स्पृहा, गौरव, गौरव मोरे. काय काम केलंय गौरवने, अप्रतिम. वनिताने खूप सुंदर काम केलंय. आणि या फिल्ममध्ये मी विकी नावाची भूमिका साकारते, ज्यात मी एक कॉमिक बुक आर्टिस्ट आहे. मी कॉमिक लिहिते, कॅरेक्टर्स डिझाईन करते आणि ती लूजर आहे. म्हणजे एक अतिशय सर्वसामान्य मुलगी जेव्हा
नाही
असामान्य परिस्थितीमध्ये अडकते तेव्हा ती एक्स्ट्राऑर्डिनरी होते का, अशा एका अंडरडॉग मुलीची ती गोष्ट आहे. फार वेगळा प्रयोग आहे आणि सहा डिसेंबरला फिल्म रिलीज होते, विकी वेलिंगकर, तुम्ही नक्की बघा.
वा
बाकी काय बोलणार ना मी.
वा, हे
अरे तिचं फिल्मचं प्रमोशन करून गेली, माझ्याबद्दल काहीच नाही बोलली आहे. हे काय चाललंय तुमचं?
नाही,
ठरवून करताय काय हे सगळं तुम्ही?
तिने तुम्हाला घालायला असं केलेलं चालतं, मी केलेलं नाही चालत.
अरे ती हिरकणी आहे, तुम्ही बुरुज आहात.
मंडळी, आता आपण Sameer Choughule यांची एवी जरी आपल्याला दाखवता आली नाही तरी आपण मानपत्र इथे वाचणार आहोत. तर मी मानपत्र वाचते. श्री Sameer Choughule, वयाच्या ऐंशीव्या वर्षी आपण बालनाट्यात काम केलं.
आठव्या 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 वर्षी आहे, आठव्या. ऐंशी नाही आहे ते, आठ आहे तो.
ऐंशी नाही काय पूज्य?
अरे तो शून्य नाही आहे, व्यय आहे, व्यय, व्यचा शून्य आहे तो.
हा हा, सॉरी
आठव्या आहे ते, नीट वाचा जरा.
सॉरी सॉरी. तर Sameer Choughule यांनी वयाच्या आठव्या वर्षी बालनाट्यात काम केलं. त्यांनी ज्या बालनाट्यात काम केलं त्या बालनाट्याचं नाव होतं चेटकिणीचं कामशास्त्र.
तुम्ही काय बोलताय? बालनाट्याचं नाव चेटकिणीचे कामशास्त्र कोणी ठेवेल का? या चेटकिणीचे कर्म आहे, कर्म. डोळे फुटलेत का कर्म? वाचा जरा नीट.
अगं बाई, कर्म माझं घोळ झाला जरा. ऍक्च्युली काय झालंय, हा घोळ का होतो, माझी चष्म्याची कांडी ना सकाळी तुटली, त्यामुळे मी चष्मा नाही घेऊन आले, सॉरी.
माझ्या मानपत्रात कांड्या करू नका त्या.
त्यामुळे मला वाचायला जरा अवघड जातंय. तुम्ही एक काम करा, तुम्ही वाचा ना जरा.
माझंच मानपत्र मीच वाचू?
हां प्लीज, तुम्ही छान वाचाल, माझं ऐका प्लीज प्लीज.
हे फार ऑकवर्ड होतंय असं. स्वतः नाही, कधीच नाही वाचत कोणी.
मी पदर पसरते तुमची, पाया पडते.
नका नका करू हे सारखं. वाचतोय मी आता, वाचतो, थांबा जरा आता.
Thank you thank you, खूप चांगले आहात.
Sameer Choughule यांचा
असं कसं वाचता तुम्ही, एवढं रागवून कसं वाचता? काय वाटेल त्या Sameer चौघुलेला?
मीच आहे तो, मीच आहे तो.
हा
कोण आहे दुसरा आहे का Sameer Choughule?
मग छान वाचा प्लीज.
आदरणीय Sameer Choughule, आपण वयाच्या आठव्या वर्षापासून आपल्याला अभिनयाची आवड.
वा छान. वा.
गेल्या काही वर्षात आपण अनेक नाटकातून कामे केलेली आहेत. वयाच्या बाराव्या वर्षी आपल्याला शाळेच्या गच्चीवर दारूची भट्टी लावताना पकडलं. हे काय आहे? हे काय आहे? मी कधी लावली भट्टी? हे मानपत्र तुम्ही घेता? कधी लावली भट्टी मी? हे काय केलं तुम्ही?
ऍक्च्युली तुम्ही तुम्ही लावलेली नव्हती, पण आम्ही मुद्दामून रंजक केलंय जरा.
मग का लिहिलं हे? अरे पण काय गरज काय त्याची?
तुम्ही कसं आहे कॉलेजमध्ये केलं नाटक, मग शाळेत केलं, ह्याच्यात काय गंमत आहे? म्हणून तुमचा प्रवासाचा रंजक केला, एक वेगळा असा अँगल दिला.
काही गरज आहे काय अँगलची त्या?
कसं नाही, एक वाया गेलेलं कार्टो बाबा कलाकार असं म्हणून प्रसिद्ध झालं आणि सुधारलं, असा एक अँगल दिलाय आम्ही.
खूप चुकीचं आहे, आई शपथ चुकीचं आहे सांगतो मी.
छान वाचते.
मी टाकणार आहे सोशल मीडियावर, हे सगळं टाकणार आहे मी सोशल मीडियावर.
पुढचं वाचा ना, पुढे आणखीन मस्त मज्जा आहे, वाचा.
पण तुम्ही हार मानली नाहीत.
वा.
आपण आयुष्यात खूप संघर्ष केला, पण आपले वडील दुसऱ्या स्त्रीचा हात धरून पळून गेले तेव्हा मात्र काय आहे? माझे वडील दुसऱ्या स्त्रीचा हात पकडून गेले.
अहो तुम्ही
अरे ते माझ्या आईकडे सुद्धा भाऊ बीजला जातात.
अहो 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 ऐका, अहो नाही, अहो असं करू नका.
हे काय आहे? हे फाडून टाक, फाडून टाक.
अहो ऐका ना.